नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आले प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि आज एक वेगळीच गोष्ट जी आहे किंवा मग बऱ्याचशा शेतकऱ्यांना ते माहिती असेल किंवा नसेल, पण आज त्याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. ते म्हणजे की आले पिकामध्ये बऱ्याचशा प्लॉटमध्ये जे आहे का या अशा प्रकारे जे आहे का दिसून येत आहे. समजा आले पिकामध्ये जे का अशा प्रकारे फुल जे आहे का ते दिसून येत आहे आणि याला बऱ्याचशा भागांमध्ये जे आहे का वेगवेगळ्या नावाने जे आहे का ओळखले जात असते. तर ते म्हणजे कसं बरं, काही भागांमध्ये त्याला हुरडा बांड नावाने पण ओळखले जात असते, काही भागांमध्ये त्याला गद्दा नावाने पण ओळखले जात असते. मग आणि त्यानंतर जे आहे का आपण बरेचसे शेतकरी पण त्याला जे काय म्हणतात आलेलं जे आहे का फुल आलं आहे बा असं पण म्हणत असतात. तर याचे प्रामुख्याने जे कारण वगैरे जे आहे तर ते म्हणजे असे आहे की आले जे पीक आहे समजा आपले एक साधारणपणे पाच ते सहा म चार ते पाच महिन्याच्या आसपास जेव्हा होत असते समजा, तर तेव्हा जे आहे का आपल्या आले पिकामध्ये जे आहे का असे फुल येत असतात. फुल आल्यानंतर जे आहे का त्याच्या टोकाला जे आहे का असे बारीकसे जे आहे का असे लालसर बारीक बारीक जे आहे का फुलं येत असतात आणि ते फुलं जे आहे की एक साधारणपणे वीस ते पंचवीस दिवसानंतर जे आहे का ते वाळत असतात आणि ह्या जे फुलांची जी लाईफ आहे एक साधारणपणे जे आहे का पंचवीस ते तीस दिवसापर्यंत जे काही फुल जे आहे का व्यवस्थित दिसत असतं. त्यानंतर ते पिवळं पडून जे आहे का ते निर्जीव होत असतं समजा. तर प्रामुख्याने याचं महत्त्व असंच आहे की समजा जर समजा आपला आल्याचा प्लॉट आहे समजा, तर आले प्लॉटची जी आहे का चांगल्या प्रकारे साईज होण्याची जी क्रिया आहे समजा तर ती चालू झालेली आहे असं जे आहे का या लक्षणामधून जे आहे का निरीक्षणामध्ये येत असतं. आणि बरेचसे जे जुने शेतकरी होते समजा अनुभवी शेतकरी, तर ते पण सांगत होते की समजा जेव्हा आल्याला असे फुलं येत असतात तर अशा वेळेला जे का आपला आले प्लॉट हा साईज बनण्याच्या क्रियेकडे जे आहे का वळवत असतो. म्हणजे की सांगायचं हेच की आपला आल्याचा जो प्लॉट आहे समजा इथून पुढे जे आहे का त्याची साईज बनण्यासाठी जे आहे का पुढची प्रक्रिया जी आहे का ती चालू होत असते आणि कंदाची जे का साईज आपली इथून पुढे बनवू शकते. आणि याच्या आधी जे आहे का समजा आपल्या आले पिकाची वाढ वगैरे शाकीय वाढ जी असते समजा फुटवा जो असतो तर तो निघण्या निघलेला असतो आणि इथून पुढे जे आहे का आपलं आल्याचा जो प्लॉट आहे समजा तर तो परिपक्व होण्याच्या दिशेला जे आहे का तो जात असतो. त्यानंतर बांधवांनो, हे जे फुलं आहे समजा, तर बरेचसे शेतकऱ्यांना असं वाटतं की हे फुलं आलं म्हणजे की की आपल्या प्लॉटमध्ये काही प्रॉब्लेम आला आहे का, किंवा मग काही दुसरं काही सिम्पटम्स वेगळे दिसून येत आहे का. तसं काहीच नसतं शेतकरी मित्रांनो. हे जे असतं याचे लक्षणं असतं हे की इथून पुढे ज्या प्लॉटमध्ये समजा तुम्हाला इथून पुढे फुलं येणं दिसू चालू होऊन जाईल समजा, का आपण असं समजायचं की आपला जो प्लॉट आहे समजा तर तो आता जे आहे का परिपक्व होण्याच्या दिशेला जे आहे का तो जातो आहे समजा. आणि इथून पुढचे जे फर्टिगेशन आहे तर ते आपण जे आहे का पोटॅशची जी मात्रा आहे समजा ती आपल्याला वाढवायची आहे. जे पण मॉलिक्युल्स असतात समजा घटक असतात की ज्यांच्या थ्रू आपण आपल्या आले प्लॉटची जे आहे का आपण साईज बनवू शकतो, तर त्यासाठी जे आहे का आपण त्याची तयारी करणं खूप गरजेचं असतं. जसं की पोटॅश पोटॅशची मात्रा जे आहे का आपल्याला वाढवणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर जे आहे का बरेचसे प्रोटीन्स आणि व्हिटॅमिन्स पण जे असतं की जे कंदाची जे आहे का ती साईज चांगली होण्यासाठी जे आहे का आपल्याला मदत करत असतात. तर आपल्याला पण तेच करायचं आहे की इथून पुढे आपल्या प्लॉटची पाला जो आहे तो जास्तीत जास्त दिवसापर्यंत कसा चांगला राहील, त्याचबरोबर आपल्या पिकाची जी आहे का ती साईज कशी जास्त वाढली पाहिजे, त्याच अनुषंगाने जे आहे का आपल्याला इथून पुढे जे आहे का आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की ही जो गद्दा आहे किंवा मग आले प्लॉटमध्ये जे फुलं दिसून येत आहे समजा, तर त्याविषयी आपण चर्चा केली. कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नाही आहे की याच्यापासून काय होत असतं समजा, पण हे लक्षणं दाखवत असतं की आपला प्लॉट जो आहे समजा या या क्रियेसाठी आता तयार झालेला आहे. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे यामध्ये जे आहे का आपण जर समजा त्याला चेक केलं तर त्यामध्ये जे आहे का पाणी येत असतं समजा, तुम्ही बघू शकता पाणी बरंचसं पडतंय. तर याचे हे पण लक्षणं असे दिसून येत असतं की जे आपण आपल्या पिकाला जे पाणी देतो आहे समजा, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी आपल्या प्लॉटची कशी आहे समजा, त्याचबरोबर आपल्या पिकाला पाणी कितपत मिळत आहे आणि त्याचबरोबर आपल्या प्लॉटला जे आहे का पाणी चांगल्या प्रकारे मिळत आहे का, तर हेच आपल्याला दर्शवून देत असतं. जर समजा या फुलामध्ये जर चांगल्या प्रकारे जर पाणी निघालं तर आपण असं लक्षात घ्यायचं की आपले जे पीक आहे समजा एकदम चांगल्या प्रकारे त्याची खाण्याची जी क्रिया आहे समजा तर ती व्यवस्थित चालू आहे. त्याचबरोबर जे आपण पिकाला पाणी वगैरे देतो आहे समजा ते एकदम चांगल्या प्रकारे देतो आहे आणि अपटेकिंग चांगली चालू असल्यामुळे जे का हे आपल्याला लक्षणं जे आहे का ते दिसून येत असतात. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केली याविषयी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून वेगवेगळे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला चांगल्या प्रकारे मदत होईल आणि जे तुमचे आले उत्पादक शेतकरी असेल तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी मदत करा. धन्यवाद.